नमस्कार, मी अमिता शिंदे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणी अवकाळी पावसाने थैमान घातलं असून मोठं नुकसान देखील सहन करावं लागलंय. मात्र मुंबई आणि पुण्यामध्ये वातावरणात फारसा बदल दिसत नाही. विशेषतः पुण्यामध्ये पारा चाळीसच्या घरात आहे, तर राज्यातील काही भागांमध्ये आणखी काही दिवस पावसाचं वातावरण बघायला मिळेल. दिनांक तेरा आणि चौदा तारखेला राज्यामध्ये हवामानाची स्थिती नेमकी काय आहे जाणून घेऊया. सुरुवात करूयात राजधानी मुंबईपासून. मुंबईमध्ये पावसाची स्थिती दिसून येत नसली तरी दिनांक तेरा एप्रिलला किमान तापमान हे सव्वीस तर कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. तर चौदा एप्रिल रोजी किमान पंचवीस तर कमाल चौतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान असण्याची शक्यता आहे. तर सोळा एप्रिलपर्यंत तापमान सदोतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर पुण्यामध्येही तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल रोजी पावसाची शक्यता वर्तवल्या गेली नसली तरी तेरा एप्रिलला कमाल अडतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं आहे आणि पंधरा एप्रिलला एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमानाचा अंदाज असून तुरळक पावसाची शक्यता पुण्यामध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यापुढील काही दिवस पारा एकोणचाळीस अंशांवर असण्याचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये तापमानात फारशी घट झालेली नसून तेरा एप्रिलला कमाल तापमान छत्तीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. सोबतच मेघगर्जनेसह पावसाचाही इशारा देण्यात आला आहे. चौदा तारखेपासून पुढील काही दिवस वातावरणाची सामान्य स्थिती असेल आणि कोल्हापूरमध्ये पारा वाढून एकोण एकोणवीस एप्रिलपर्यंत एक्केचाळीस अंशांवर जाऊ शकतो. तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस आणि गारपिटीमुळे तापमानामध्ये घट झाली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये चौदा एप्रिलपासून अवकाळी बरसणार नाही असा अंदाज हवामान खात्यानं दिला. तर तेरा एप्रिलला मात्र किमान एकवीस तर कमाल तापमान हे पस्तीस अंश सेल्सिअस तापमानासह वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पुढील काही दिवस तापमान वाढून अठरा एकोणीस एप्रिलपर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये चाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं जाऊ शकतो. विदर्भाची स्थिती सांगायची झाल्यास गेल्या काही दिवसांपासून पाऊस आणि गारपिटीमुळे उष्णता कमी झाली असली तरी अनेक ठिकाणी शेती आणि फळपिकासह प्रचंड नुकसान झालं आहे. तेरा तारखेला महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये किमान वीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस इतकं नोंद झालं असून चौदा एप्रिलला किमान छत्तीस अंश सेल्सिअस इतकं तापमान असू शकतं. इतकंच नाही तर नागपुरात तेरा आणि चौदा तारखेला पुन्हा वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असून पुढील दिवस मात्र हवामान कोरडे असणार आहे. तिकडे नाशिकमध्ये मात्र येत्या काही दिवसांमध्ये नागरिकांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागू शकतात. नाशिकमध्ये तेरा एप्रिलला किमान एकोणीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान हे अडतीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे आणि चौदा पंधरा एप्रिलला तापमानात एका अंशाची वाढ होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर एकोणीस एप्रिलपर्यंत नाशिकमध्ये तापमान तब्बल एक्केचाळीस अंशांवर जाणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. तर एकंदरीत येत्या काही दिवसांमध्ये राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज नसल्याने वातावरणातील उष्णता वाढेल असं म्हणायला हरकत नाही. अशाच हवामानासंदर्भातल्या नवनवीन अपडेट्सकरिता बघत रहा news eighteen local.